अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला हरतालिकेचं पूजन सगळ्यांनी केलेलं आहे, तर उद्या त्याचं विसर्जन कसं करावं ते हा खूप मूळ प्रश्न असतो. त्या पत्रा आपण जे पत्री असेल ते वाहिलेल्या असतात, सोळा सोळा पत्री असेल, मक्का असेल, फळं असेल, वाळू असेल, त्याचं काय करायचं याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणार नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. आपण श्रद्धा भावाने म्हणजे मनापासून वाळू जमा करून आणली असेल, वाळू धुतली असेल, मग त्याचा महादेव आपण तयार केला असेल. महिलांनी आज उपास केला, उद्या उपास सोडणार आहे, त्याचा उपास कधी सोडायचा, उद्या सोडायचा. मग आपण जी पूजा मांडली असेल, सोळा बेलपत्र असेल, सोळा पत्री असेल, आपण हे सगळं पूजा मांडणी केली, सगळ्या पूजा केली, प्राणप्रतिष्ठा केली, अशोकाचे पानं असेल, सगळं आपण वाहिलं, मनापासून वाहिलं. पण त्याचं विसर्जन कुठं करायचं हे खूप मुख्य असतं. खूप जणांचं मी ठिकाणी बघितलं, आपण आज पूजा मांडतो, भगवान शंकरांची पूजा मांडतो वाळू स्वरूपामध्ये, मनापासून सेवा करतो, उपवास करतो, सगळं करतो, पण दुसऱ्या दिवशी ती जी पूजा आहे ती कचरा कुंडीमध्ये असते. ते माझ्या समोर जे दिसतंय ते मी तुम्हाला सांगतोय, बकेटीमध्ये असते ती पूजा, तशी कोणाला काही माहीतच नाही, फक्त ते वस्तू आणायच्या बाजारातून, ठेवायचा आणि बाहेर फेकून द्यायच्या. खूप ठिकाणी बघितलं मी असं, खूप ठिकाणी बघितलेलं आहे. जे पूजा आपण मांडतो ती वाळू पण रस्त्यावर पडलेली असती, ते फळं बिळं रस्त्यावर पडलेले असतात, ते पत्रे पण रस्त्यावर पडलेले असतात कॅरी बॅग मध्ये, कोणी कोणी वरतून गच्चीवर टाकून देतं डायरेक्ट कचऱ्यामध्ये. तसं नाहीये. आपण जी सेवा करतो, आपण जी सेवा त्याच्यावर करतो, भगवान शंकर आपण म्हणतो की तिथे बसलेले आहे किंवा आपण त्यांची सेवा केली, हरतालिकेची पूजा, त्याचं विसर्जन पण प्रॉपर व्हायला पाहिजे. विसर्जनाचा एक मंत्र आहे, तो मी स्क्रीनवर टाकेल आपल्याला. यातु गण देवा, हातामध्ये अक्षदा घ्यायच्या, जेवढं आपण वाहिलं असेल दिवा लावायचा, धूप असेल धूप लावा, दिवा लावा, हातामध्ये अक्षदा घ्यायच्या. विसर्जनाचा मंत्र आहे तो मी स्क्रीनवर टाकेल, तो मंत्र म्हणायचा. नाही येत तुम्हाला मंत्र, हातामध्ये अक्ष अक्षदा घ्या, ओम नमः शिवाय म्हणा, अक्षदा सगळ्या पूजेवर टाका, दिवाने एकदा ओळून घ्यायचं, दीपदेवता आहे ना दिवाने ओळा, धूप असेल धुपाने ओळा. आणि उत्तर निर्माल्य म्हणजे तिथं जे फुलं वाहिले असेल त्याचा वास घ्यायचा, उत्तर दिशेला ठेवून द्यायचं.
उत्तर दिशेला ठेवून द्यायचं. पूजा थोडी हलवायची. पूजा हलवली मग त्यांना तुम्ही साखरेचा नैवेद्य दाखवू शकता, काही प्रॉब्लेम नाही. ते केल्यानंतर काय करायचं, जे आपण पत्री वाहिलेली पत्री, त्या पत्री काय करायच्या, त्या आपल्या घरातल्या कोपऱ्या कोपऱ्याला ठेवा. खूप जण काय करतात, ते ते सगळं घे सगळं उचलता कचरा कुंडीमध्ये, काहीच विषय नाही त्याचा. असं नाही येते. प्रत्येक गोष्टीला आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये प्रत्येक गोष्टीची जागा ठरलेली आहे. प्रत्येक गोष्टीची जागा ठरलेली आहे ती. काय गरज आहे ते पत्रा तोडून, पत्री तोडून आणायची, ती वाहायची, काय गरज? काय गरज आहे? ही पूजा आपण जशी मनोभावाने करतो तशी मनोभावाने ती पूर्व उत्तर पूजा आपण करायला पाहिजे. त्याला गंधाक्षदा फुलवा, गंधाक्षदा फुल व्हायचं. अशीच पूजा आमच्याकडून महादेवाला विनंती करायची की अशीच पूजा आमच्याकडून तुम्ही करून घ्या, वर्षानुवर्ष करून घ्या, आळस येऊ देऊ नका. कोणाकोणाला हरतालिकेची पूजा असेल, वटसावित्री पूर्ण पौर्णिमेची पूजा असेल, कोणाला काही प्रॉब्लेम होतो, कोणाला काही करता येत नाही, विघ्न असतात ते विघ्न. म्हणून उत्तर पूजा करताना हातामध्ये अक्षदा घ्यायच्या, वाईच्या ओम नमः शिवाय म्हणून, आणि महादेवांना विनंती करायची की अशीच पूजा आमच्याकडून तुम्ही करून घ्या. वट सावित्री पौर्णिमा असेल, हरतालिका पूजन असेल, फुल फुल नाकाला लावून घ्यायचं, वास घ्यायचा, उत्तर दिशेला ठेवून द्यायचं. पत्री चार दिशेला आपल्या घराच्या जेवढ्या दिशा असेल, बेडरूम असेल, किचन असेल, सगळ्या दिशेला ते पत्री असेल ते कोपऱ्यामध्ये ठेवून द्या. जोपर्यंत तुम्ही झाडत नाही तोपर्यंत पत्री ठेवून द्या. ते फळं असेल, फळं घरातील सगळ्यांनी खाऊन घ्यायचे फळं. मक्का असेल, नारळ पण, नारळाचा प्रसाद पण घरामध्ये सगळ्यांनी खाऊन घ्यायचा. तुम्ही म्हणणार भरपूर नारळ झाले आता मी कोणाला देते, तसं नाही चालत. आपला प्रसाद आपणच खायचा. तो नारळ आहे तो नारळाचा प्रसाद पण सगळ्यांनी खाऊन घ्यायचा. ते बाकीचं जे गोष्टी वाहिलेल्या असतात ते आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये कुंड्या असतात बा, झाडाच्या कुंड्या असतात प्रत्येकाच्या घरामध्ये, त्याचा खत म्हणून ते वापर करा. त्या पत्र्या आहे ते बऱ्याच टाकू नका देऊ, तुम्ही झाडाच्या कुंड्यामध्ये ते ठेवून द्या. मातीमध्ये ठेवलं तर चालतं, झाडाच्या कुंड्यामध्ये ठेवा, वाहत्या पाण्यात टाका, विहिरीमध्ये टाका किंवा वाहत्या पाण्यात कमी जे असेल ते झाडाच्या कुंड्यात टाकून देत, त्याचं खत होतं. परत हे सगळे फळ आपण प्रसाद म्हणून घेऊन टाकायचे, नारळ पण प्रसाद म्हणून घ्या. बाकी सगळ्या ज्या पत्र्या असेल, दुर्वा, या सगळ्या गोष्टी आहेत त्या झाडाच्या कुंडीमध्ये टाकून द्या. आता राहिला मेन गोष्ट म्हणजे ती वाळू. आपण वाळू आणलेली असती, ती वाळू आहे ती थोडी वाळू आहे, कारण की भगवान शंकरांचा अंश आहे त्या वाळूमध्ये, लक्षात ठेवा. ती वाळू वाहत्या पाण्यात नाही टाकून द्यायची, ती वाळू बकेटमध्ये टाकून नाही द्यायची, रस्त्यावर फेकून नाही द्यायची ती वाळू. भगवान शंकरांचं रूप आहे ते.
ती वाळू काय करायची आपण, वाळू थोडी वाळू असेल, थोडी वाळू पूजा उचलून घ्यायची, थोडी वाळू आहे ते आपल्या घराच्या आजूबाजूला टाकायची. आपलं जे घर असेल घराच्या आजूबाजूला ती वाळू टाकायची, म्हणजे घराचं संरक्षण होतं. दुसरी गोष्ट, ती वाळू थोडी कॅरी बॅग मध्ये किंवा मग पेपर मध्ये चांगली पॅक करून आपण आपल्या घराच्या कुठेतरी एका साईडला ठेवून द्यायची. थोडी वाळू थोडी वाळू पोटमाळा असेल इथं असेल, थोडी थोडी वाळू टाकून द्यायची आणि बाकीची वाळू आहे ती आपल्या घराच्या आजूबाजू आपण टाकू शकता. आणि बाकीची राहिलीच असेल जास्त तर घराच्या आजूबाजू सगळीकडे टाकून द्या. आपलं जेवढं मोठं घर आहे सगळीकडे कुठे ठेवून द्या, किंवा कॅरी बॅग मध्ये जरी ठेवून दिली तरी चालेल, किंवा मग वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करा. साधं सोपं, वाहत्या पाण्यात विसर्जन करा. वाहत्या पाणी नसेल, जमीन असेल, जमिनीमध्ये तिथं ठेवून द्या, किंवा जिथून वाळू आणली असेल तिथं परत वाळू ठेवून द्या. सोपी गोष्ट आहे. आपण जिथून वाळू आणली ना तिथून वाळू तिथून वाळू परत देऊन टाकायची, पण त्याच्या अगोदर आपल्या पुडीमध्ये एक वाळू आपल्या जवळ ठेवायची. पुडीमध्ये वाळू काढून घ्या. आपली तिजोरी असेल, अं आपलं जे आपण जे घरामध्ये जे मौल्यवान वस्तू ठेवतो ना तिथे ती वाळूच पुडी असेल ती पुडी ठेवायची. हे तुम्हाला कोणी सांगणार नाही. आपण हरतालिकेची जी पूजा आहे ती साधी सोपी नाहीये, भगवान शंकरांची पूजा आहे. भगवान शंकराची जो व्यक्ती पूजा करतो म्हणजे कुबेर त्यांचा सगळ्या गोष्टी होत असतात. म्हणून जी हरतालिकेची वाळू आहे ती वाळू आपण एका पुडीमध्ये, कॅरी बॅग मध्ये, पुडीमध्ये आपण आपल्या कपाटामध्ये व्यवस्थित जपून ठेवावी ती वाळू. बाकीची वाळू वाहत्या पाण्यात सोडा, आपल्या घराच्या आजूबाजू सगळीकडे टाका. त्याच्याने काय होईल, घरामध्ये घराचं रक्षण होईल. घराचं रक्षण झाल्यानंतर आपल्याला घरामध्ये कोणतेही विघ्न येणार नाही. खूप ताकद आहे. पण काय काय जण काय करतात, ते वाळू घेता वाहत्या पाण्यात सोडून देता. वाहत्या पाण्यात पण सोडा, आपल्या घरी पण आपल्या पाकिटमध्ये आपल्या तिजोरीमध्ये ठेवा. म्हणजे आपल्या घरामध्ये भगवान शंकराचा केलेली सेवेचा त्याचा वास आपल्या घरामध्ये राहील. त्या पत्र्या पण आपण पत्री पण आपण आपल्या घराच्या आजूबाजू ठेवणार आहे, चारही दिशेला चार ठेवणार आहे. जोपर्यंत असेल तोपर्यंत ठेवा. झाडण्यामध्ये आले तरी पण त्या आपण आपल्या घरातल्या कुंडीमध्ये ते ठेवू शकतो. घरातल्या कुंडीमध्ये ठेवा, कुंडीमध्ये आपण त्याचं खत होईल त्याचा वापर करा. म्हणून आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये संस्कृतीमध्ये खूप महत्वाच्या गोष्टी आहेत. आपण काय करतो, सगळेजण सेवा करताय आपण पण करा. म्हणून प्रत्येक जणाचा आता एवढी मोठी वाळू प्रत्येकाच्या घरात जमा झालेली, विचार करा. प्रत्येकाच्या घरात एवढी मोठी वाळू झाली, प्रत्येकाच्या घरामध्ये एवढे मोठे पत्रे जमा झाले, पानं फुलं सगळे जमा झाले. फुल असेल फुल पण वास घ्या, उत्तर दिशेला ठेवून द्या आणि त्याचं खत तयार करा. एक कुंडी तयार करायची, त्यात टाकून द्यायचं, सगळं खत तयार करायचं. निर्माल्य निर्माल्य आहे त्याचं पण खत तयार करा, खूप चांगलं आहे ते.
फक्त जे हरतालिकेच्या व्रताची जी केलेली सेवा आहे ती कचरा कुंडीमध्ये टाकू नका, रस्त्यावर काही फेकू नका. जिथून वाळू आणली असेल तिथं वाळू तर वाळू टाकून द्या, ते पण सोपं आहे. आपण जिथून कुठून वाळू आणली ना आपण तिथं वापस जाऊन टाकून द्यायची, न बोलता कोणाला, काहीच नाही. थोडी वाळू आपल्या घरामध्ये जपून ठेवून द्यायची, त्याच्यामध्ये खूप ताकद आहे कुबेराची. म्हणजे आपल्या घरामध्ये तुम्हाला कोणतंही यंत्र घ्यायची गरज नाही ना, लक्ष्मी यंत्र घ्या ना धनकुंचन, काहीच एक रुपया नाही, घर काही गरज नाही. त्या वाळूमध्येच कुबेर महाराज आहे, त्या वाळूमध्येच भगवान शंकर आहे, काही गरज नाही तुम्हाला काही घ्यायची. एवढी ताकद आहे महादेवांमध्ये. उद्याचा उपवास कधी सोडायचा? उद्या उपवास काय करायचं, आपण सगळे नैवेद्य आरती करून घ्यायची, गणपती बाप्पा बसून घ्यायचे, नैवेद्य आरती त्यांना करायची, वरण भात भाजी पोळी करायची, नैवेद्य आरती करायची आणि नंतर तो प्रसाद आपण खाऊ शकता. काही काही ठिकाणी काय असतं, उद्याचा उपवास सोडताना आपण जी पूजा मांडलेली आहे त्या पूजेला पण नैवेद्य दाखवता, तसं पण तुम्ही करू शकता. काही काही ठिकाणी तसं करता, काही काही ठिकाणी डायरेक्ट उद्या पूजा उचलून घेता. तुम्ही साखरेचा नैवेद्य दाखवा, दुधाचा नैवेद्य दाखवा किंवा वरण भात भाजी पोळी सगळ्या नैवेद्य दाखवा. आणि उद्या ती जी पूजा आहे त्याची पूजा उत्तर पूजा करून घ्यायची, गंधाक्षर फुलवा आणि पूजा तिथून आपण उचलू शकता. उद्या श्रीपाद श्रीवल्लभ महाराजांचा जन्मोत्सव आहे, गुरुक्षेत्राचा पाद्या पाचवा अध्याय वाचावा. परत उद्या गणपती बाप्पा प्रत्येकाने बसवावा. अशा पद्धतीने आपण सेवा करावी, मनापासून सेवा करावी आणि सेवा करताना उत्तर पूजा करताना महादेवांना विनंती करायची की आमच्याकडून अशीच सेवा तुम्ही करून घ्यावी. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.